नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण असा विषय चिंतनासाठी घेतला आहे जो विषय म्हणजे वंदन भक्ती, देवाप्रती कृतज्ञता व्यक्त करणे किंवा नमस्कार करणे, त्याला वंदन असं म्हटलं जातं. ते वंदन भक्ती का करावी, कशा प्रकारे होत असते? तर मार्गी देवालय संतादिक दिसे, नमोनी मस्तका मार्गा लागे. वंदन भक्ती म्हणजे काय? तर देवाला वंदन करणे, नमस्कार करणे. मग आपण जर मार्गक्रमण करत असू, एखाद्या ठिकाणी जात असू आणि तिथे मार्गामध्ये एखादं देवालय किंवा संताधिकाचं मार्गामध्ये येत असेल, तर आपल्याला जर शक्य नसेल मध्ये जाऊन दर्शन घेणं, तर किमान त्या देवतांप्रती अंतःकरणातून एक नमस्कार म्हणजे मस्तक झुकवून एक नमस्कार आपण केला पाहिजे. त्याला वंदन भक्ती असं म्हटलं जातं. शक्य असेल तर मध्ये जाऊन करा, नसेल शक्य तर किमान त्या देवाप्रती कृतज्ञता व्यक्त करून नमस्कार करणं, वंदन करणं अपेक्षित असतं, ते आपण केलं पाहिजे. कारण देवाला देखून देवा नमस्कार न करेल. जर मंदिर दिसतंय आणि आपण किमान मध्ये न जाता किंवा बाहेरून त्या देवताप्रती, त्या स्थानाप्रती एक नमनही करत नसू, नमस्कारही करत नसू, तर मग ते आपलं असभ्य वर्तनाची नोंद त्या देवाप्रती होत असते किंवा तसं असभ्य वर्तन आपल्याकडून घडतं की देवस्थान आहे, देवस्थानाप्रती आपण नमस्कार न करता तिथे बघतही नाही आणि तसंच पुढे जात असू, तर ते असभ्य वर्तनाची नोंद आपली होत असते. म्हणून किमान मान नमवून नमस्कार करणं अपेक्षित आहे, ते करावं. त्याचप्रकारे मार्गक्रमण करत असताना एखादा साधू संत रस्त्याने जाताना आपल्याला दिसत असेल, त्याप्रतीही कुठलाही भेदभाव न ठेवता त्याप्रती त्याला वंदन करणं, आशीष घेणं अपेक्षित आहे. वंदन करणं नमवूनी मस्तका, पूर्ण गर्दीत असेल किंवा तिथे जाऊन शक्य नसेल होत आपल्याकडून, तर किमान जागेवरून शिर झुकवून त्याप्रती नमन आपलं कर्तव्य आहे करणं. कारण साधू संत रस्त्याने जाताना दिसणं हे भाग्याचं लक्षण आहे आणि नमस्काराने त्यांच्याकडून आशीर्वादच आपल्याला प्राप्त होणार आहे. त्या व्यतिरिक्त संतांकडून काय अपेक्षित असतं, एक तर ते उपदेश करतात किंवा मग आशीर्वाद देत असतात, तर तो आशीर्वाद आपल्याला त्या निमित्ताने मिळतो. म्हणून साधू संत अधिक रस्त्याने जाताना दिसले की त्यांच्याप्रती एक कृतज्ञता व्यक्त करणं आपलं काम आहे, त्यालाच वंदन भक्ती असं म्हटलं जातं.
आणि मार्गामध्ये हे रक जे काही देव दिसत असतील, मंदिरं असतील, साधू संत असतील, हे आपल्या रक्षणासाठी आहे हे मात्र लक्षात घ्या. की मंदिर असेल, साधू संतादिक हे जे काही दिसत असतील मार्गक्रमण करताना ते आपल्या रक्षणासाठी आहे ही जाण ठेवून अंतःकरणापासून त्याप्रती वंदन करणं, नमन करणं आपलं कर्तव्य असतं, जेणेकरून आपण त्या देवाप्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि ती कृतज्ञता भगवंताप्रती जाऊन तो भगवंत आपलं मार्गक्रमणात रक्षण करत असतो. आणि म्हणून मार्गाप्रती देवांचे करिवंदन. म्हणून मार्गक्रमण करत असताना, कुठली तीर्थयात्रा किंवा बाहेरगावी जात असताना, कुठलीही यात्रा करत असताना आपले स्थानिक जे देव आहे त्या देवांप्रती वंदन करणं, त्यांना नमस्कार करून यात्रेला जाणं, त्याने काय होतं तर यात्रा परिपूर्ण सुफळ संपूर्ण होत असते. म्हणून कुठलाही कर्म करत असताना, बाहेरगावी जात असताना पूर्वी त्या नार आपल्या स्थानिक देवतांप्रती नारळ फोडून पुढे मार्गक्रमणाला जात होते. त्या देवतांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो, म्हणून ती यात्रा, ते कर्म सुफळ संपूर्ण होत असतं. म्हणून मार्गक्रमण करत असताना देवादिक संतादिक दिसत असतील तर वंदन भक्ती आपण करू शकतो, जे आपल्याला सहज शक्य आहे. तिथे जाऊन पुढे जाऊन दर्शन घेणं आपल्या काल व्यवस्थेनुसार नसेल शक्य होत तर किमान तिथे जागेवरूनच नमस्कार करणं, नमवणे मस्तका, मस्तक नमवणं याने सुद्धा वंदन भक्ती होऊ शकते. त्या प्रति वंदन करणं हे आपलं कर्तव्य आहे, त्याने आपल्याला पुण्य प्राप्त होऊ शकतं. अशा प्रकारे वंदन भक्ती याविषयी आपण थोडक्यात माझ्या परीने चिंतन मी आपल्यासमोर मांडलं. आपल्याला आवडलं असेल तर नक्की प्रतिसाद द्या. धन्यवाद.